नमस्कार मंडळी, मी आहे मंदार आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अमेरिकेतला मराठी सुतारच्या एका नवीन भागामध्ये. आजच्या भागात आपण बघणार आहोत कर्कश आवाज करणारी Mitre Saw, प्रचंड धूळ उडवणारा Router, हाताला फ्रीमध्ये मसाज करून देणारा सँडर, वार्निशचा एक हात लागल्यावरती खुलून उठणारं आपलं रेडवूडचं लाकूड आणि फायनली तयार झालेली आपली फ्रेम. दाखवणार दाखवणार जरा धीर धरा, आपली तयार झालेली फ्रेम पण दाखवणार आहे. पण सुरू करायच्या आधी तुम्ही जर माझे व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब केले नसतील तर ते प्लीज करून घ्या. तुम्ही जे कमेंट करता किंवा तुम्ही जे लाईक करता त्याच्यामुळेच माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतात. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सुरू करूया आजचा भाग. ही आहे Mitre Saw. ही एक इलेक्ट्रिक करवत आहे. हे हँडल वापरून ही करवत खालती आली की यातनं ब्लेड बाहेर येते आणि खाली असलेलं लाकूड कापलं जातं. मगाशी आपण हँड सॉनी जसं कापायच्या आधी आपल्या मार्कवरती लाईन केलेली तशी आता आपण मार्कवरती परत एकदा लाईन करून घेऊया. आता ही लाईन आपण ब्लेड जिथे खालती येते तिथे आपण अलाईन करूया आणि मगाशी जसं आपण आपला लाकडाचा तुकडा क्लॅम्प केलेला तसा परत आपण हा क्लॅम्प करूया, म्हणजे कट करताना हलणार नाही. या सॉ मध्ये हा क्लॅम्प इनबिल्ट आहे, तोच वापरून आपण हे क्लॅम्प करूया. आता लाकडाचा हा तुकडा इकडे घट्ट फिक्स झालेला आहे. आता आपण सॉ चालू करून हे लाकूड कापू शकतो. पण हे लाकूड कापायच्या आधी पर्सनल सेफ्टीची एक खूप महत्वाची अशी गोष्ट, ही आहे इलेक्ट्रिक सॉ. याची मोटर साधारण पाच ते सहा हजार आर पी एम म्हणजे एका मिनिटात पाच ते सहा हजार वेळा फिरते. त्याच्यामुळे एवढी फास्ट फिरणारी ब्लेड लाकडाचा एक छोटासा तुकडा उडवू शकते आणि तो उडलेला तुकडा आपल्या डोळ्यांना इजा करू शकतो. त्याच्याकरता कुठलंही पॉवर टूल किंवा इलेक्ट्रिक टूल वापरताना सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे सेफ्टी गॉगल्स. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या इलेक्ट्रिक मोटर खूप जोरात आवाज करतात आणि जेव्हा तुमच्या कानाच्या एवढ्या जवळ त्या असतात तेव्हा तुमच्या कानांनाही इजा होऊ शकते. म्हणून हे इयर मफ्स किंवा नॉईज कॅन्सलिंग हेडफोन्स.
या सॉनी हे लाकूड अगदी सहजपणे कापलंय आणि हा कट आपल्या मगाच्या हँड सॉच्या कटपेक्षा बराच चांगला आहे. तर आता मी आपले हँड सॉनी झालेले तिरके कट आणि उरलेला चौथा तुकडा या इलेक्ट्रिक सॉनी कापून घेतो आणि मग आपण आपली पुढची फ्रेम बनवूया. तुम्ही तुमच्या घरातली कुठलीही फ्रेम बघितलीत तर तुमच्या लक्षात येईल की फ्रेमचे कोपरे जे असतात ते पंचेचाळीस डिग्री अँगलवरती कापलेले असतात. मगाशी जो आपण मायटर बॉक्स वापरला त्या मायटर बॉक्सवरती आपली हातातली करवत वापरून त्या डायगोनल स्लॉटमध्ये घालून आपण आपले पंचेचाळीस डिग्री कापूच शकतो. पण ही जी Mitre Saw आहे त्याचा हा बेस जो आहे हा पण वळू शकतो आणि ह्याच्यावरती आपण पंचेचाळीस डिग्री अँगलमध्ये कापू शकतो. तर हँड सॉचे कष्ट न घेता आपण परत या Mitre Saw वरती हे कापून घेऊया. ही सॉ आता मी पंचेचाळीस डिग्री अँगलवरती वळवलेली आहे. इथे खालती किती डिग्रीवरती सॉ ही वळले ह्याचं मार्किंग असतं आणि पंचेचाळीस वरती मी ते सेट केलंय. आता आपण प्रत्येक पीसचा एक कोपरा कापून घेऊया. पण मगाशी मी जी सेफ्टी प्रोसिजर सांगितली त्याच्यात एक महत्वाची गोष्ट जी विसरलो ती म्हणजे मास्क. ही सॉ जेव्हा इतक्या फास्ट फिरते तेव्हा खूप प्रमाणात धूळ पण उडवते, त्याच्यापासून वाचण्याकरता एक मास्कही खूप गरजेचा आहे. एका बाजूचे आपले पंचेचाळीस डिग्रीचे कट करून झाले, आता दुसऱ्या बाजूला पण आपण पंचेचाळीस डिग्रीचे कट करून घेऊया. हे कट मात्र आपले खूप महत्वाचे असणार आहेत. या कटनी आपल्या फ्रेमची फायनल साईज ठरणार आहे. आपली फ्रेम ही आयताकृती किंवा रेक्टँग्युलर आकाराची आहे, त्यामुळे त्याच्या विरुद्ध दोन बाजू एक्झॅक्टली सेम साईजच्या असणं खूप गरजेचे आहे. आता एक्झॅक्टली सेम साईजचं काहीतरी कापायचं, त्यात सगळ्यात सोपा उपाय म्हणजे एकत्र कापणे. तर या Mitre Saw वरती पंचेचाळीस डिग्रीचा अँगल ऑलरेडी सेट केलेला आहे. हे दोन सेम पीस जे आहेत ते मी एकत्र घेतोय, इकडनं जोडून घेतो आणि पंचेचाळीस डिग्रीवरती हे परत कापून घेऊया.
वुडवर्किंगमध्ये ॲक्युरसीपेक्षा कन्सिस्टन्सी ही जास्त महत्त्वाची असते. उदाहरणार्थ तुम्ही एक टेबल बनवताय आणि त्या टेबलाचे सगळे पाय तीस इंच लांब आहेत. एक पाय जर तीस इंचाला एक सूत कमी झाला तर तुमचं टेबल डुगडुगेल. पण त्याच्या उलट सगळेच पाय जर तीस इंचाला एक सूत कमी झाले तर टेबलाची उंची जरा कमी होईल, पण टेबल डुगडुगणार नाही.
आपल्या फ्रेमच्या चारही बाजूंना फॉर्टी फाय डिग्री कट करून झालेले आहेत. इथेही मी टेबलावरती ड्राय असेंबल केली आहे आणि आपल्या साईज आपल्या साईड्स पण आपल्याला हव्यात त्या परफेक्टली साईजच्या झालेल्या आहेत. तुम्ही कुठलीही फोटो फ्रेम बघितली तर त्याच्यात एक खड्डा असतो, ज्या खड्ड्यामध्ये आपण आपली काच आणि आपला फोटो लावतो. तर आपल्या या चारही साईड्स वरती आपण हा खड्डा करून घेऊया. आता हा खड्डा करण्याकरता आपण बऱ्याच वेगवेगळ्या टूलचा वापर करू शकतो. मागच्या भागात तुम्ही मला जे कष्ट करताना बघितलेत तसेच कष्ट करून मी हँड टूल्स वापरून मी हा खड्डा करू शकतो. पण असं न करता तुम्हाला मी एक नवीन टूल दाखवतो. हा खड्डा करायला वापरणारे मी हा राउटर. हा राउटर काय असतो आणि कसा वापरायचा हे मी सेटअप करतो आणि तुम्हाला दाखवतो. तर हा आहे राउटर. याच्यात एक मोटर आहे जी फार जोरात फिरते आणि या मोटरला आपण वेगवेगळ्या प्रकारचे कटर अटॅच करू शकतो. कटरचा आकार ज्या प्रकारे असतो त्या प्रकारे आपल्या लाकडात कट केला जातो. माझ्याकडे इथे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या आकारांचे कटरचा एक सेट आहे. आपल्या फ्रेम मधला जो आपल्याला जो खड्डा करायचा आहे त्याच्याकरता मी या आकाराचा कटर ह्याच्यात ऑलरेडी लावलेला आहे. आता हा राउटर वापरणं सोपं व्हावं म्हणून मी एक छोटं टेबल बनवलंय, जे टेबल मी माझ्या मेन वर्कबेंचला या क्लॅम्प्सनी घट्ट धरून ठेवलेलं आहे. आता हा राउटर मी या टेबलात इन्स्टॉल करतो, सेटिंग करतो आणि आपण कट करूया. राउटरच्या मदतीने आपण आपल्या चारही साईड्स ज्या होत्या त्यांच्यात हा ग्रूव्ह करून घेतलाय. आपण आपली ही फ्रेम असेंबल केली की हे चार ग्रूव्ह मिळून एक खड्डा तयार होईल. आता या खड्ड्यामध्ये आपण आपलं पोस्टर लावून बघूया. ते लावण्याकरता सगळ्यात आधी हा मॅट, ही एक मॅट बोर्डची फ्रेम आहे. मॅट बोर्ड हा फोमहून थोडा पातळ पण कार्ड स्टॉकहून जरा जाड असा असतो. मग त्याच्यानंतर आपलं जे म्युझिकचं पोस्टर आहे त्या पोस्टरला मी ही कार्ड स्टॉकची चौकट केली आहे, ते पण आपण ह्याच्यात लावूया.
आता या फ्रेमला जरा कडकपणा किंवा रिजिडिटी यावी म्हणून हा हार्ड बोर्डचा तुकडा आपण ह्याच्यात लावूया. हार्ड बोर्ड जो असतो तो पुठ्ठ्याहून जरा जाड असतो पण लाकडाहून पातळ असतो, त्याच्यामुळे साध्या ब्लेडनी आपल्याला हा सहज कापता येतो. आता आपली फ्रेम असेंबल झालेली आहे, पण अजून हे कोपरे आपण जोडले नाहीयेत. ते जोडण्याकरता मी वापरणार आहे हा वूड ग्लू किंवा लाकडाचा फेविकॉल. तर आता मी हे काढतो आणि चारी कोपरे जोडून घेतो.
आपल्या या फ्रेम्सच्या कोपऱ्यांवरती फार प्रेशर किंवा लोड असं काही येणार नाहीये, त्यामुळे आपल्याला फक्त फेविकॉल वापरून चालणार आहे. जर एखाद्या वूड जॉईंटवरती फार प्रेशर किंवा लोड येणार असेल तर त्या ठिकाणी आपण फेविकॉलच्या जोडीला खिळे आणि स्क्रू यांचा पण वापर करतो. फेविकॉल वापरून दोन लाकडाचे तुकडे एकत्र जोडले की त्यांना क्लॅम्पनी घट्ट धरणं फार गरजेचं असतं. आपल्या फ्रेमला क्लॅम्प करण्याकरता माझ्याकडे हा एक स्पेशल क्लॅम्प आहे, याला म्हणतात बँड क्लॅम्प. या चार कोपऱ्यातनं हा बँड ओवला आणि मग तो बँड घट्ट केला की चारही कोपऱ्यांवरती एकत्र आणि समान प्रेशर येतं आणि आपल्या पंचेचाळीस डिग्रीचे कॉर्नर्स परफेक्टली क्लॅम्प होतात.
हा क्लॅम्प लावून मी हे साधारण दोन तास ठेवलेलं आणि आपला हा ग्लू जो आहे तो आता वाळला असेल. तर आपण क्लॅम्प काढून बघूया कसा दिसतोय ते. चारी बाजूनी बघितलं तर तसं तर नीट क्लॅम्प झालंय. या ठिकाणी जरा फट दिसतीये, तर ती फट आपण याच लाकडाचा भुसा जो मगाशी कापताना तयार झालेला तो आणि थोडा फेविकॉल लावून आपण भरून टाकूया फट. आपल्या चारी कोपरे आता नीट दिसतायत, पण जरा हे लाकूड रखरखीत आहे, जरा रफ आहे, त्याच्यामुळे त्याला आपण गुळगुळीत करून घेऊया. ते करण्याकरता आपण पॉलिश पेपरने घासू शकतो, पण माझ्याकडे हा सँडर आहे, याच्यावरती पॉलिश पेपरची ही डिस्क वेलक्रोनी चिकटते आणि हा सँडर फिरतो आणि आपण पॉलिश फार फास्ट करू शकतो. तर आपण सँडरने पॉलिश करून घेऊया.
सगळ्या बाजूनी आता मी या पॉलिश पेपरनी ही फ्रेम चांगली घासून घेतली आहे. लागायला आता ही खूप गुळगुळीत लागतीये. त्याच्यावरती आता जरा धुळीचा एक लेअर आहे, तो आपण स्वच्छ करून घेऊया. तो करण्याकरता माझ्याकडे मिनरल स्पिरिटचा एक कॅन आहे, ते आपण ते वापरून आपण स्वच्छ करूया. मिनरल स्पिरिटनी मी ह्याच्यावरती सगळी धूळ काढून घेतली आहे. आता ह्याच्यावरती आपण एक वार्निशचा हात मारूया आणि आपली फोटो फ्रेम ऑलमोस्ट तयारच होईल. माझ्याकडे हा वार्निशचा कॅन आहे, हा मी एका छोट्या डब्यात ओतून घेतो आणि या निळ्या पेपर टॉवेलची चांगली घडी करून घेतो, मग त्यात ते शोषून घेतलं जाईल आणि ह्यानी हे वार्निश मी याला लावून घेतो.
वार्निश मारण्याच्या आधी मिनरल स्पिरिटनी लाकडाचा तुकडा नीट पुसून घेणं फार गरजेचं असतं. त्याच्यामुळे धुळीचे कण वार्निशमध्ये मिक्स होत नाहीत आणि वार्निश मारल्यानंतर लाकडाचा रंग कसा बदलणार आहे याची आपल्याला झलक पण मिळते. वार्निश असं बऱ्याच प्रकारचं असतं. मी ज्या प्रकारचं वार्निश वापरतोय ते लाकडात ॲब्झॉर्ब होणारं वार्निश आहे. त्याच्यामुळे माझा पहिला हात बहुतांश प्रमाणात लाकूड शोषून घेणार आहे, म्हणून मला दोन किंवा तीन हात मारणं गरजेचं असणार आहे. जनरली मी लाकडाची मागची बाजू पहिली वार्निश करून घेतो, मग नंतर या स्टँड्सवरती लाकूड ठेवतो आणि मग पुढची बाजू वार्निश करतो.
आता माझं बेसिक एक वार्निशचा हात मारून झालाय. हे वाळायला साधारण वीस एक मिनिटं लागतील. त्यानंतर ह्याच्यावरती अजून एक किंवा दोन हात मारीन आणि मग आपली फ्रेम तयार होईल. तर वार्निशला आता मी वाळायला सफिशियंट वेळ दिलेला आहे. वार्निश असं आता वाळलंय. आता आपण आपली फायनली आपली फ्रेम असेंबल करून टाकूया.
आता हे सगळं जागी हे सगळं नीट राहावं म्हणून माझ्याकडे या काही क्लिप्स आहेत. या क्लिप्स आपण या चारही साईडला लावणार आहोत. या क्लिप्सना एक टोक आहे, हे टोक फ्रेमच्या साईडमध्ये आत आपण खोचू शकतो. तर अशा प्रकारे आपली म्युझिकच्या पोस्टरची फ्रेम तयार झालेली आहे. आशा करतो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर ही फोटो फ्रेम घरी बनवलीत तर त्याचे फोटो मला नक्की पाठवा, मला ते बघायला नक्कीच आवडतील. तुम्ही फोटो फ्रेम बनवत असाल आणि जर तुम्हाला काही मध्ये प्रश्न पडले तर तेही कमेंट्समध्ये नक्की लिहा, मला त्यांना उत्तर द्यायला नक्कीच आवडेल. हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुढच्या आठवड्यात भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. पुढच्या आठवड्यातला व्हिडिओ जरा स्पेशल असणार आहे. मी आत्तापर्यंत एवढे प्रोजेक्ट केलेत, पण मी माझ्या मुलीकरता आत्तापर्यंत काहीच केलं नव्हतं. पुढच्या आठवड्याच्या प्रोजेक्टमध्ये मी माझ्या मुलीकरता काहीतरी खास करणार आहे. ते काय करणार आहे हे तुम्हाला पुढच्या आठवड्यातच कळेल. तर ते बघायला विसरू नका. Ameriketla Marathi Sutar. धन्यवाद.